संभाजीराजांना पकडून देणाऱ्या गणोजी शिर्केचं पुढे काय झालं इतिहास म्हणजे केवळ घटनांची मालिका नाही तो आहे शौर्याचा दस्तावेज त्यातील एक तेजस्वी अजरामर नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज एक पराक्रमी योद्धा एक कुशल शासक आणि एक निष्ठावान पुत्र ज्यांनी धर्म स्वराज्य आणि अस्मितेसाठी अपार यातना सहन केल्या आणि आपलं बलिदान दिलं पण जर फितुरी झाली नसती तर संभाजी महाराज औरंग्याच्या हाती लागले नसते आणि मराठा साम्राज्याची ती तळपती तलवार कधीच सावलीच्या छायेत आली नसती एकतीस जानेवारीची ती रात्र होती त्या शांतसमयी देखील शांत होता पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावरती पहारा देणारा मिटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता चारी बाजूंना त्याची नजर फिरभिरत भी होती अशातच त्याला दूरवर पेट्ट्या मशालींची रांग दिसली एवढ्या रात्रीची ही मशालींची रांग कुठं बरं चालली सर्दीशी प्रकरण त्याच्या ध्यानात आलं कोणता तरी डाव चालू आहे हे त्याला उमगलं तसा तो पळत बालेकिल्ल्यात धावत आला आणि सरनोबत मालोची घोरपडे यांना भेटून त्यानं सांगितलं घात झाला घोरपडे बाबा कोल्हापूरचा तळ संगमेश्वरच्या दिशेनं दौडतोय पण त्यांचे नेमके घोडे किती हे काही कळेना लगेच पन्हाळ्यावरनं हुकूम सुटले मालोजी कोकण दरवाजानं पन्हाळा उतरले आणि संगमेश्वरच्या दिशेनं त्यांनी घोड्याला टाच मारली दुसरीकडे कोल्हापूरच्या अंबाघाट मार्गानं मुकबर खान आपला मुलगा इखलास आणि जवळपास दीड हजार सैन्य घेऊन संगमेश्वरजवळ करत होता काही वेळातच संगमेश्वरात थांबलेल्या संभाजी महाराजांच्या कानावरती ही बातमी आली एकीकडे रायगडाला वेढा पडलेला होता दुसरीकडे शत्रू चालून येत होता स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि बाजूनी अडकलेले संभाजी महाराज शांतपणे एर्झाऱ्या होते काही वेळातच संभाजी महाराजांच्या लक्षात आलं हा डाव कोणाचा आहे कोल्हापूरशिवाय शत्रूचा आसपास दुसरा तळ नव्हता एवढ्या आडवाटेनं रस्त्यातून संगमेश्वरावरती चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती अर्थात हा सगळा डाव गनोजी शिर्के यांचा हे त्यांना उमकले स्वतः या विचारात असतानाच घोड्यांच्या टापांचा आणि आरोड्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला तसेच हातात तलवार घेऊन संभाजीराजे बाहेर आले मालोजी आणि त्यांचं सैन्यदेखील प्राणपणानं लढत होतं सगळ्यांचा उद्देश एकच होता शंभूराजांना तिथून सुखरूपपणे बाहेर काढायचं सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं गर्दीतून वाट काढत शत्रूशी सामना करत शंभूराजे नावडी नदीकाठापर्यंत पोचले पण त्यांच्या कानावर बातमी आली की मालोजी बाबा पडले तसे लगेचच त्यांनी घोडा वळवला सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तात्काळ रायगडावर पोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले मोठ्या दमानं ते लढले पण अखेर शत्रूची दोर आता बांधली गेली इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरेरावी करायला लागला होता पण थोडा वेळ जरी थांबलं तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकबर खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तेथून निघाला पुढे शंभूराजांसोबत त्या औरंग्यानं काय केलं ते आपण सगळे जाणतो पण खऱ्या अर्थानं शंभूराजे शत्रूंच्या हाती लागले ते गणोजी आणि नागोजी शिर्के यांच्यामुळेच पण नेमकं काय घडलं गणोजी नागोजी यांनी असे का केले आणि संभाजीराजांनंतर पुढे गणोजींचे काय झालं त्यांना खरंच वतनदारी मिळाली का याबद्दल जाणून घेऊया अफजलखानाचा कोथडा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती त्यानंतर त्यांनी शृंगारपूरकडे आपलं लक्ष वळवलं सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे राज्य करत होता सुर्वेचा पराभव केल्यानंतर त्या पराक्रमानं सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले महाराजांची ही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूचे काही गाव इनामात दिले पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं ही सगळी व्यवस्था हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुवर बाईचा विवाह पिलोजींचे पुत्र गनोजी यांच्यासोबत लावून दिला शिर्के यांची लेख येसूबाई यांना सून म्हणून आपल्या घरी आणलं त्यामुळे शिर्के कुटुंबाचा संबंध थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला तेव्हा वतनदारी हे महत्त्वाचे समजले जात असे आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्यालाच मिळावी ही गणोजी जी, जी शिर्के यांची इच्छा होती त्यानंतर पिलाजीराव शिर्के यांनी आपल्यासाठी दाभोळचे वतन मागितले पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई यांनी संभाजी महाराजांकडे ही इच्छा बोलून दाखवली पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यांवरती अन्याय होत होते या कारणानं वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग त्यांना होता सुरुवातीला गनोजी शिर्के महाराजांच्या बाजूने होते पण कान्होजी शिर्के यांनी मुघल साम्राज्यामध्ये प्रवेश केला पुढे जाऊन कान्होजी आणि गनोजी यांनी मिळून मोठा कट केला अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच पण तिथे चालू असलेल्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी त्यांनी एकदा कविकलश यांना तिथे पाठवले शिर्के घराण्यातील अनेक सदस्य या हल्ल्यामध्ये मारले गेले त्यानंतर संभाजी महाराजांचे विश्वासू सल्लागार कविकलश आणि शिर्के यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला कविकलश यांच्यावरती शिर्के यांनी अनेक आरोप ठेवले त्यावेळी कविकलश यांची बाजू संभाजी महाराजांनी घेतली त्यामुळे शिर्के कुटुंबानं उघडपणे आश्रय घेतल्याचे बोलले जाते यांनी मुघल सरदार मुकबर खानाला आंबा घाटाची वाट दाखवून औरंगजेबाच्या सैन्याला त्यांनी संभाजी महाराजांचं ठिकाण कळवलं पण त्यांना त्याचा फारसा फायदा झाला नाही आपली माणसं आपल्याच विरोधात जातात स्वराज्याच्या विरोधात जातात ही खंत शंभूराजांच्या मनात अजूनही होती युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेनं आले पुढे बत्तीस शिराळा सातारा वाईमार्गे महाडघाटानं रायगडावर ते पोचणार होते पन्हाळा आल्यावर काही निवाड्याची कामं त्यांनी आटोपली आणि मालोजीबाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात स्थान देऊन बसलाय पन्हाळ्यावर त्यांचा डोळा होता पण मालोजी समोर त्यांचा निभाव काही लागेल हे ऐकून महाराजांना बरं वाटलं अशातच किल्लेदारानं बातमी दिली की रायगडावर इतिकार खानानं वेढा घातला आहे क्षणात संभाजी महाराजांसमोर आपला रायगड उभा राहिला अर्थात तात्काळ निघावे लागणार होते पण ठरलेल्या मार्गावर औरंग्याच्या फौजी असल्यानं त्यांना संगमेश्वर शिवाय दुसरा कुठलाच पर्याय नव्हता गरज लागली तर कळव पाठोपाठ या असं त्यांनी मालोजीबाबांना सांगितलं आणि ते संगमेश्वराच्या दिशेनं निघाले शिरक्यांच्या बागोचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईंच्या माणसांनी मारलं होतं तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला तेव्हा इनामदार चक्राला मारल्याबद्दल मसू तुरवटे येथील सर्व गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश त्यांनी कवी कलश यांना दिला इतकं होऊनही एकीकडे शिरक्यांच्या रखवालदाराला करणाऱ्या माणसाला शंभुराचे एक, एक प्रकारे शिक्षा देत होते तर दुसरीकडे शृंगारपूरमधे पळालेले गनोजी आणि कान्होजी मुकबरखानाच्या तळावर जाऊन त्याला भेटले होते शिवरात्र अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या खानाच्या तळावर छत्रपती कुठे आहेत तिथे किती माणसं आहेत हे खानाला खडानखडा माहिती होते सर्व माहिती त्या खानाला पुरवली गेली होती असं असतानाच छत्रपती संभाजीराजांच्या कानावर दुसरी एक बातमी आली प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्लद पंतांनी मुघल मनसुखदार गनोजी शिर्केला लिहिलेल्या खलिता त्यांच्यासमोर आला त्याखाली त्यात त्या लिहिलं होतं रामराजे एकले त्यांना हातात धरून गादीवर बसवले तर कूल एकाखाली तुम्हाला मिळेल छत्रपतींसाठी एक मोठा धक्का होता मनात अनेक वादळे सुरू असूनही संगमेश्वर आत महादेवांचे अनुष्ठान करण्यात आले संगमेश्वर सरदेसाई वाड्यात यज्ञ भरला सगळे गाव तिथे हजर होते संगमेश्वर येथील हा शेवटचा दिवस आणि नंतर महाराज रायगडाला निघणार होते असं ठरलेलं होतं पण याच वेळेला गणोजी शिर्केनं खानाला बातमी दिली संगमेश्वर येथे पाचशे घोडे आहेत आजूबाजूला खड्याचं चढणीचं कडं आहे आजूबाजूला मातब्बारीचं ठाणं नाही घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच फक्त काम फत्ते झालं की आमच्या वतनदारीचं बादशाला सांगायला विसरू नका असं शिर्के त्या मुकबर खानाला सांगत होते ही बातमी ऐकून खान आणि त्याचा मुलगा दीड हजार हत्यारबंद सैनिक घेऊन निघाले त्यांच्यासोबत होते कान्होजी गनोजी शिर्के आणि नागोजीराव माने जिथे शंभू महाराज थांबले होते तिथेच नेमके कसं जायचं हा रस्ता गनोजी त्यांना सांगत होते अर्थातच त्यांच्यामुळेच रात्र असून देखील तो कठीण रस्ता तुडवत ते संग्मेश्वरामध्ये पोहोचले पुढे होत्याचं नव्हतं झालं शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात गेले एकदा जिंजीत राजाराम महाराज असताना तिथे शत्रूचा वेढा पडला होता खंडू बल्लाळ यांनी गनोजी शिर्के यांना दाभोळचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असं देखील बोललं जातं त्यानंतर त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला असे ऐकायला मिळते काहीजण असे म्हणतात की गनोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत हात मिळवून एक प्रकारचा गनिमी कावा केला होता गनोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती ते आपल्याला इतिहासात प्रकर्षानं दिसून येतं शंभूराजांना कैद झाली तो एक फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यातील काळा दिवस ठरला संभाजी महाराजांना पकडून देणाऱ्या त्या बेईमान कान्होजी आणि गनोजी यांना औरंगजेबाकडनं पाच हजार मनसबदारी मिळाली आणि शिरके मुघलांच्या